मधातलं पतर फुटलेलं होतं. रात्रंदिवस कष्ट केले मित्रांनो, पण ते पतर बदलता आलं नाही. पावसाळा आला की ते पतर घरामध्ये गळायचं टप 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 टप. मग त्याच्या बायकोनं रात्रभर जागायचं, तांब्या टेक, वाटी टेक, गिलास टेक, घर भिजणी म्हणून. आणि पाऊस बंद झाला की ते पाणी बाहेर नेऊन टाकायचं. मी ते सगळं डोळ्यानं पाहिलं आणि त्या शेतकऱ्याला म्हणलं, काका अहो तुमची बायको रात्रभर जागती, ते मधलं पतर एक फुटलेलं बदला. ते मला म्हणाले, बेट्या तू बी शेतकरी आहेस, काही उरतंय ना तुला कळतंय का म्हणजे शेतीमध्ये उरत आहे का काही? मी म्हणलं उरत आहे, थोडं लक्ष द्या, तुम्हाला कोण कोण लुटतंय याला थोडं शोधा. म्हणून मी त्या शेतकऱ्याला म्हणलं, तुला नाही कळालं ते मला नाही पटलं, तुला नाही कळालं ते मला नाही पटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. मोठाल्या शहरात साहेबाचे बंगले, खिडकीला काच बघ किती त्याच्या चांगले. मोठाल्या शहरात साहेबाचे बंगले, खिडकीला काच बघ किती त्याच्या चांगले. घरावरलं पत्र तू ह्या जागोजागी फुटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. पाच पाच हजाराचा साहेबाचा ड्रेस, पाच पाच हजाराचा साहेबाचा ड्रेस, मळलाय गुढी नाही बघ किती फिरेस. कुजलेलं धोतर तुझ्या गुडघ्यावर फाटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाचं जेवण बेरबार मध्ये असतं, साहेबाचं जेवण बेरबार मध्ये असतं. बेर पिऊन चिकन खाऊन साहेब झाला मस्त. भाकरीवर तर ह्या बिनतेलाच पिठलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाचं काम फॅन खाली चालतं, साहेबाचं काम फॅन खाली चालतं. परदेशात साहेब जागेऊन बोलतं, अंगातलं रक्त तुझ्या अंगात आटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाचे लेकरं बघ किती शिकले, शिक्षण घेऊन शाने झाले, पुढं पुढं धकले. साहेबाचे लेकरं बघ किती शिकले, शिक्षण घेऊन शाने झाले, पुढं पुढं धकले. तुझं रक्त गुरं त्याचं नवल तुला वाटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. शेवटचं कडवं आहे मित्रांनो, हे शेतकरी परभणीसारख्या शहरमध्ये आलं एका साहेबाच्या पोरीच्या लग्नाला, आणि ते पाहिलं खेड्यात येऊन सांगायला लागले, अरे बापरे म्हणला काय नशीब आहे म्हणला त्या साहेबाचं, किती मोठं लग्न केलं. मी म्हणलं राजा असं कुठे नशीब असतं का रे, हे सगळं तुला लुटलेलं आहे. शेवटचं कडवं आहे माझं, साहेबाच्या पोरीचं लग्न झालं मोठं, बसायला का टेकायला लोट. साहेबाच्या पोरीचं लग्न झालं मोठं, बसायला गाद्यान टेकायला लोट. तरी तू म्हणतोस त्याला नशिबानं भेटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. मित्रांनो.